नमस्कार, मी अरमान पठाण, आपण बघत आहात SHARP NEWS. Malegaon पोषण आहारातील तांदूळ काळ्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात असताना जे पकडले गेले व संबंधित बचत गटाच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल होऊन कडक कारवाई करण्यात यावी. तसेच बेकायदेशीररित्या घरगुती गॅस सिलेंडरचा वापर ते करत असतात. या कारणासह काळ्या बाजारात तांदूळ विक्री प्रकरणी सदर दोन्ही बचत गटांना शासनाच्या काळ्या यादीत टाकून त्यांची मान्यता रद्द करावी. संबंधित दोषी व्यक्ती व त्या बचत गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा असे निवेदनात म्हटले आहे. येथील अप्पर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नंदलाल दशरथ शेवाळे, लक्ष्मण शेलार, जीवन हिरे, नाना शेवाळे, सोनू पाटील, मनोज जगताप, लकी खैरनार, प्रमोद शुक्ला, नतू देसले, बापू पवार, जितेंद्र संग्राम सिंग, कैलास पाटील, प्रदीप बच्चाव, सोमनाथ वडगे, सनी जगताप, विनोद चव्हाण, संजय निकम, रवींद्र सूर्यवंशी, नितीन झालटे, अतुल मोरे इत्यादींच्या सह्या आहेत.
अन्नधान्य रसद तांदूळ हे बाजारात विक्री करायला आले होते. सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे पदाधिकारी नितीन यांनी तो रंगेहात ती पिकअप क्रमांक MH 41 82 83 3283 पकडून दिला. तुमचे सक्षम अधिकाऱ्यांना बोलवायचा प्रयत्न केला, तुमचे सक्षम अधिकारी त्या दिवशी उपलब्ध झाले नाही. मानधनावरती आले होते ना, मीडियानी सगळं पाहिलं आणि ज्या पद्धतीने कारवाई व्हायला पाहिजे, आज 4 दिवस झाले त्या पद्धतीने कारवाई झाली नाही. उलट आरोपींना सूट कशी मिळेल, त्यांना जामीन कसा मिळेल याच्याकरता मला असं वाटतं की महसूल डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट त्यांना सहकार्य करतं आहे का काय. ज्या पद्धतीने इतर खोटे गुन्हे याच्या अगोदर जे मालेगाव तालुक्यातच दाखल झाले ते विक्रीला गेलेले नव्हते, कुठे नव्हते, तिथे असल्यानंतरही त्यांच्यावर सगळ्या संस्थेच्या त्या संबंधित संस्थेच्या पदाधिकारी अख्खे महिलांसहित सगळ्या, मग आता ह्या दोन संस्थेचं इथे सापडलेले आहेत. आतापर्यंत आमच्या माहितीनुसार त्या गुन्ह्यामध्ये फक्त एक तो ड्रायव्हर आणि एक आरोपी असे दोनच आरोपी दाखवले. त्या संस्थेचे जे आहेत त्या संस्थेचे बाकीचे पदाधिकारी अजून आरोपी नाही केले. त्यांनी अटकपूर्व जामीन करता प्रयत्न करताय, त्यांना सहकार्य होत आहे. म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्ते ते असल्यामुळे, त्यांचे ते माजी लोकप्रतिनिधी असल्यामुळे असं होतंय का? आणि हा विषय गंभीरतेने घेणं शासनाने गरजेचं आहे, कारण की गोरगरीब मुलांच्या याच्यातलं आणि किती प्रमाणात ते पकडलं गेलं त्या दिवशी भर बाजारात, याच्या अगोदर किती भ्रष्टाचार झाला असेल आणि किती लोकांना अन्नधान्यात किती लोक मुकले असतील, किती लहान बालकं महिला त्याच्यामुळे मुकल्या असतील, याचा
शिवाजी महाराज की जय. जय भवानी शिवाजी.
शिवाजी.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. या तांदूळ चोराला अटक झालीच पाहिजे. या तांदूळ चोरला अटक झालीच पाहिजे. या तांदूळ चोरला अटक झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पूर्वी मालेगाव शहरामधील श्रीरामनगर या भागातील बचत गटाच्या माध्यमातून जो पोषण आहार दिले जातो त्या पोषण आहाराचा तांदूळ हा मालेगाव मार्केट कमिटीच्या आवारामध्ये एका पिकअपमधून भरून विक्रीला आणले असता शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख सामाजिक कार्यकर्ते नितीन झालटे व त्यांच्या सहकार्याने सदरू पिकअप हा जागेवर पकडला. त्या ठिकाणी त्या दिवशी संबंधित यंत्रणेला पुरवठा खाता असेल, महसूल खाता असेल, पोलीस खाता असेल, यांना सर्वांना सूचना देऊन त्या दिवशी संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करत त्यांनी कारवाईची मागणी करत राहिले. जर पाहिलं तर ताबडतोबरित्या गुन्हा दाखल होऊन संबंधित आरोपी त्यावेळेस मालेगाव शहरातच होते, ताबडतोब त्यांना अटक करून कारवाईला सुरुवात झाली पाहिजे होती. परंतु गुन्हाच रात्री उशिरा 11, 11:30ला दाखल केला आणि याच्या अगोदर तत्परतेने खोटे काही केसेस दाखल करायच्या होत्या तर त्या संबंधित संस्थेच्या सर्व महिलांसहित सर्व पदाधिकाऱ्यांवर केसेस दाखल केल्यात, त्यांच्यावर कारवाई केली आणि आता संबंधित आरोपी हे सत्ताधारी पक्षाचे असल्यामुळे काय यंत्रणा, महसूल यंत्रणा, अन्न पुरवठा खातं यांच्यावर दबाव आणला का काय, त्यामुळे संबंधित यंत्रणेने त्यांना गेल्या 4 दिवसापासून मोकळं सोडलेलं आहे, जेणेकरून कायदेशीर कारवाई टाळून त्यांना जामीन कसा होईल, अटकपूर्व जामीन कसा होईल याच्याकरता संबंधित यंत्रणा त्यांना सहकार्य करते का आहे का असं आमच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने आमच्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने कायदेशीररित्या हा प्रकार उघडकीस आणलेला आहे आणि पोषण आहारातील तो तांदूळ जो गोरगरीब जनतेच्या लहान बालकांच्या तोंडात जाणारा होता, याच्या अगोदर असा किती भयंकर भ्रष्टाचार या प्रकरणात झाला पाहिजे असेल याची संपूर्ण चौकशी आणि जे संबंधित अधिकारी त्यांना मदत करत असतील त्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर आणि संबंधित संस्थेवर कडक कारवाई होऊन त्यांना त्वरित अटक करावी ही मागणी आज आम्ही अप्पर जिल्हाधिकारी महोदयांना निवेदनाद्वारे केली आहे. जर त्वरित कारवाई झाली नाही तर शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीने तीव्र आंदोलन करेल आणि ते आंदोलन जेव्हा करेल ते शासनाला, महसूल खात्याला आणि या सरकारांना असलेल्या सर्व अधिकाऱ्यांना आणि सरकारचे मंत्र्यांना सुद्धा याचा त्रास होईल याची जाणीव सगळ्यांनी करून घ्यावी आणि ताबडतोबरित्या यांच्यावर कठोर कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
हाँ, नहीं लगे ना.